जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कृष्णानगर, शालेय व्यवस्थापन कमिटी कृष्णानगर व मातोश्री विठाबाई महादेव करपे चॅरिटेबल ट्रस्ट कृष्णानगर यांचे वतीने आयोजित यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा कौतुक व बक्षीस वितरण सोहळा प्रमुख मान्यवरांचे उपस्थित उत्साहात संपन्न झाला. या समारंभाचे अध्यक्ष माननीय सुधीर काकडे, उपसरपंच खेड व प्रमुख पाहुणे माननीय सुधाकर करपे, शिक्षणतज्ज्ञ व निवृत्त उपजिल्हाधिकारी यांचे प्रमुख उपस्थित संपन्न झाला.
प्रमुख उपस्थिती सौ स्मिता शिंदे, सदस्य.
ग्रामपंचायत खेड व सौ पूजा चव्हाण, अध्यक्षा शालेय व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापिका सौ संगीता सनस हे मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला उपलब्ध होते, आपली सुविधा उपलब्ध करून दिली जाते. असे आता म्हणायला काय हरकत नाही, जर इतक्या गोष्टी ते चांगल्या करतात तर त्यांना कर्तबगार म्हणायला काहीच हरकत नाही. असे आपल्या खेड ग्रामपंचायतीचे उपसरपंच मिस्टर काकडे सुधीरजी आणि त्यांनाच त्याच तोलामोलानं साथ देणाऱ्या स्मिता शिंदे मॅडम, या सर्वांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीमार्फत आपलं स्वागतही करतो, शुभेच्छा देतो. तुम्ही इथं आला त्याबद्दल आम्हाला फार आनंद झाला. आमची तुमच्याबद्दल भावना काही कामं झाली सांगितली ती तुम्ही केली. मॅडम ते नेहमी सांगतात त्यांना बोलवा, त्यांना आता नीट ऐका, हे खेळाचं आहे, तुम्ही ऐकता का? तुम्ही तो मोठा मुलगा हे घातलेला नाही तर इकडे आहे, एक तर खेळत नाही, कुस्ती नाही, फक्त काहीतरी हे करत बसतो.
हाताची घडी, सगळ्यांच्या हाताची घडी, सगळं लक्ष पुढं. माईक नाही आज,
चल इकडे.
माईक नाही बाबा.
तर सगळ्या लोकांचा हिरमोड होतो ना तुझ्या एकट्यामुळं.
त्याला कसं?
तर मुलांना ऐका नीट, तुम्ही लहान आहात पण तरी सुद्धा लक्षात घ्या, भारत सरकार म्हणजे नरेंद्र मोदी आणि त्यांचं मंत्रिमंडळ आणि आपलं महाराष्ट्र सरकार, या सगळ्यांनी एक निर्णय असा घेतलाय, बरेच दिवस झाले त्याला, 10 वर्ष होते, की खेळामध्ये जो प्रावीण्य मिळवेल त्याला शिक्षण फुकट दिलं जाईल, त्याला नोकरी व्यवस्थित दिली जाईल, चांगल्या प्रतीची दिली जाईल. आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला वशिला लागणार नाही, तुमची गुणवत्ता. लोक आता आपण आलोय तिथं, आता ह्याच्यानंतर जिल्हा, जिल्हानंतर विभाग आणि विभाग झाला की स्टेट, स्टेटला तुम्ही जर बक्षीस मिळवलं 3 नंबरच्या आतलं तर तुम्हाला लगेच नोकरी लागणार.
त्याचे एक काय खेळाचं महत्त्व मी तुम्हाला जास्त सांगत बसत नाही, तुम्हाला कळते जाता. तुमच्या नोकरीची जर काय चिंता मिटवायची असेल तर खेळ हा सुंदर उपाय आहे. आणि तो काय अभ्यास सोडून करावा लागतो असं नाही, अभ्यास करून सुद्धा करता येतो. आणि आपले शिक्षक काय सांगतात ते ऐकूनही तुम्हाला अभ्यास करता येतो आणि खेळही करता येतो, दोन्ही गोष्टी साध्य होतात. बघा मुलांना आता का शांतपणे ऐका, मी काय उदाहरण सांगतो ते. बिहारमधला अवघा 8 वर्षाचा होता. किती? अवघा 8 वर्षाचा होता. तो क्रिकेट खेळायला जायचा. ते आता नाही का हे आता बुद्धिबळात जी मुलगी आली का नाही, तिच्यासारखा त्याला एक प्रकारचा त्याला नाद होता. तो खेळायला लागल्यानंतर तो शाळेत पहिला यायला लागला, कॉलेजमध्ये पहिला यायला लागला आणि जिल्ह्यावर गेला आणि मग सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पण त्या मुलासाठी त्याचे वडील हे आधारस्तंभ होते. आठवीत असल्यापासून त्या वडील तुम्हाला IPL कोणाला माहिती आहे का? क्रिकेट स्पर्धा आहे. व्हेरी गुड, खाली हात करा. तर ते IPL मध्ये तो मुलगा सिलेक्ट झाला. किती वर्षाचा आहे असं वाटतं तुम्हाला? किती वर्षाचा आहे अश्विनी? तू किती वर्षाचे? दोन पण दिसली 12, अजून 13 वर्षाचा. तू उभा राहा. तू किती वर्षाचा उभा राहिलो का? किती वर्षाचा आहे? 13. याच्या एवढा अवघ्या 13 वर्षाचा असताना तो आता IPL मध्ये खेळणार आहे. बोला, हे बघ, आलं लक्षात तुझ्या? तुला कुठलाच खेळ खेळता येत नाही, आता इथून पुढे सुरुवात, बरोबर आहे की नाही? लक्षात घ्या. आणखी एक दुसरं उदाहरण असं आहे, मी आता विसरलो तुम्हाला, शिक्षण घ्यावं लागेल तुम्हाला. सगळे शिक्षक शिकवत लागतात. तयार आहे शिक्षण खूप अशी माहिती खेळामध्ये प्रतिष्ठा मिळावी आहे का अगोदरच मिळावी. मला आता नाव विसरलो, नेहरूची मुलगी नाही का रनिंगमध्ये, बघा मला आता विस्मरण होतं, शिर्डी समोर अगदी खोटे आहे. नेवासे का नेविसो नावाचा मुलगा जागतिक स्पर्धेत पहिला आला. काय झालं? जागतिक स्पर्धेत पहिला आला. काय घडलं काय माहितीये का? तो भारतात परत येण्याच्या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी त्याला बक्षीस द्यायचं. गेल्या 2 दिवसात त्याच्याकडे 50 कोटी रुपये जातो. काय पाहिजे ते घ्या, हा देश असा आहे, पाहिजे ते घ्या, फक्त तुम्ही मात्र प्रायव्हेट संस्था इतक्या आहे भरपूर, मध्ये बोलायचं नाही बात. तर तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्हाला खूप आम्ही पैसे द्यायला तयार, खूप साहित्य द्यायला तयार, कुठल्याही क्षेत्रात. माझी पॅक कॉलेज सुद्धा प्रावीण्य मिळवलेल्या माणसाला आज करोडो रुपये मला चला आता आपण लक्ष आता मेहरबानी करून तुम्हाला सगळे मॅडम, जाधव मॅडम, साठे मॅडम, या सगळ्या स्पर्धा लाख करायच्या आहे, फिरवायच्या आहे. ज्यांनी असं कबूल करा, यांना जिल्हा स्तरावर जी बक्षिसं मिळतील, आता ज्या लोकांना मिळाली त्याच्या डबल मुलांना मिळतील आपल्या, आणि त्याचा सत्कार आपण तुमच्या हस्ते करू. तुम्ही या, बरोबर आहे की नाही? टाळ्या वाजवा. हो, आज ते जिंकलेले जे लोक आहेत, जी आहे पार्टी आहे, त्यांना बक्षीस देणारे तिथंच.
संघ.
माझा हा प्रघात गेले कित्येक वर्ष चालू होता, त्यावेळेला थोडं तो बंद पडला. आणि जे ज्यांचा पराजय झालाय त्यांना चॉकलेट देणार. कधी काय आता अडचण नाही का तुमची? आहे का बाळांना अडचण? आपण शनिवारी कुठला तरी एक दिवस जायचो. अवघे 12 मिनिटात जसं आपण हे करतो तसं ते 12 मिनिटात संपवू आपण. ओके, तुम्हाला अनंत अनंत शुभेच्छा. तुम्ही इथं आम्हाला सगळ्यांना बोलवलं.
व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, तुमचं आणि कौतुकाची थाप जर आपल्या अंगावर पडली तर आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं आणि ह्या प्रोत्साहनाचंच जे फळ आहे ते आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळतंय. त्यामुळं मी सर्वांचे आपल्या शाळेच्या वतीनं आभार मानते की असंच त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं, प्रोत्साहन द्यावं. काल सुद्धा जे अख्ख्या तालुक्यातून इथं माणसं आली त्यांना एवढं कौतुक.
सांगतो तुम्हाला, IPL कोणाला माहिती आहे? क्रिकेट स्पर्धा आहे. व्हेरी गुड, खाली हात करा. तर ते IPL मध्ये तो मुलगा सिलेक्ट झाला, एका लखनौच्या पार्टीने त्याला विकत घेतलं. ते केवढ्याला घ्यावं? तो 1 कोटी 10 लाख रुपये त्याला दिले. किती? 1 कोटी 10 लाख रुपये. आणि शिवाय त्याचं सगळं शिक्षण फ्री, अगदी सर. तो किती वर्षाचा आहे असं वाटतं तुम्हाला? किती वर्षाचा आहे? अश्विनी, तू किती वर्षाची आहे? बोलपट दिसेल.
12.
12. अजून 13 वर्षाचा. तू उभं राहा. तू किती वर्षा उभं राहा लवकर. किती वर्षाचा आहे? 13. मग त्याच्यावर तेवढा.